श्री संत गजानन महाराज विद्यामंदिरात विद्यार्थ्यांचा आनंद मेळावा साजरा. मालेगाव शहरातील श्री संत गजानन महाराज विद्यामंदिरात 26 डिसेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता आनंद मेळावा पार पडला. आनंद मेळाव्याचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक अरविंद गाबणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते म्हणाले की आनंद मेळाव्याचे आयोजन मुळे विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळते, जीवनामध्ये व्यवहार कसे पाहावेत याचे ज्ञान मिळते, असे ते म्हणाले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री जगदंबा देवी, सरस्वती देवी, श्री संत गजानन महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, स्वर्गवासी तुळजाराम गाबणे, स्वर्गवासी श्याम गाबणे यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी वेगवेगळे खाद्यपदार्थ तयार करून आणले होते. त्याची विक्री त्यांनी केली. त्या पदार्थांचा आस्वाद पालकांनी व भेटी देणाऱ्या व्यक्तींनी घेतला. यावेळी संस्थेच्या संचालिका सौ निर्मला गाबणे, अश्विनी गाबणे, रोहिणी गाबणे, मुख्याध्यापिका नीता भालेराव, व्यवस्थापक कपिल भालेराव, शिक्षक आकाश गाबणे, सुजित अवचार, शिक्षिका स्वाती सुरडकर, पूजा शर्मा, नीलिमा बडी, श्वेता जयस्वाल, माधुरी राऊत, सेविका राधा काळे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका स्वाती सुरडकर यांनी तर आभार प्रदर्शन अनुपमा भांदुर्गे यांनी केले. वाशिम मालेगाव प्रतिनिधी जावेद धन्नू, भवानीवाडी.